काल मी मेशोवरून एक पार्सल मागवलं, त्यात काय असेल ते मी शेवटला तुम्हाला सांगते. तर पार्सलची पॅकेजिंग खूप अशी छान होती, पूर्ण असं रॅप केलेलं, पूर्ण पॅक होतं ते. पाहू शकता तुम्ही, असं पॉकेटमध्ये ते आलेलं होतं. आणि मग मी लगेच पॉकेट खोलायचा प्रयत्न करत होते, पण ते पॉकेट एवढं टाईट त्यांनी हे केलं तर माझ्याकडून ते फाटतच नव्हतं. कसं बसं तरी मी ते फाडलं आणि आत परत एक पॅकेजिंग निघाली. पॅकेजिंग बघून अजून मला टेन्शन आलं. पूर्ण असं रॅप केलेलं होतं त्यांनी ते पॅकेजिंगला, आतमध्ये पार्सल दिसत होतं. आणि मी लगेच पटापट ते टेप काढायचा प्रयत्न केला. टेप काढला आणि आतमध्ये त्याला अशा प्रकारचं बॉक्स दिसत होतं. लगेच मी दुसरा टेप काढला आणि आतमधून असं एक बॉक्स निघाला. लगेच मी ते कागद होतं ते बाजूला करून लगेच त्या खोक्यातून हे बघा, अशा प्रकारचं ते पार्सल आहे. तर मी व्हिडिओ काढण्यासाठी हाताने व्हिडिओ काढून काढून कंटाळा आल्यामुळे मी एक फोनचं स्टँड मागवलं होतं, जेणेकरून मी व्हिडिओ काढू शकते, असे पटापट व्हिडिओ काढू शकते. आणि आतमध्ये बघा, मला वाटलं आतमध्ये काही असेल खोक्यामध्ये, पण त्याच्यात फक्त एक चिठ्ठी त्यांनी दिली होती. त्याच्यावर पूर्ण माहिती दिली होती, ते स्टँड कसं ओपन करायचं, पूर्ण संपूर्ण डिटेल त्याच्यावर दिली होती. ती बाजूला करून मी लगेच स्टँड ओपन केलं. वाव! आणि एवढं छान हे मोबाईल फोन स्टँड होतं, खूप छान असं. आणि अवघे 300 रुपयाचं हे मोबाईल स्टँड त्यांनी दिलेलं आहे. याची क्वालिटी एकदम छान आहे. 300च्या मानाने आपल्याला एवढी भारी क्वालिटी मेशोने दिली, एकदम मस्त. माझं मेशोवरचं फर्स्ट रिव्ह्यू आहे हे पार्सलचं, त्यामुळे मी खूप आनंदी झाले की 300 रुपये त्यांनी मला एवढं छान असं हे मोबाईल स्टँड दिलेलं आहे. आणि हे फोन ठेवण्यासाठी त्यांनी असं ठेवलेले, ते खालीवर पण बॅक साईडला किंवा फ्रंट साईडला खालीवरसुद्धा करता येतं. हा त्याचा नट आहे, तो आपल्याला लूज करू फिट करू शकतो. एक बटन दिलेलं आहे, त्याच्याद्वारे आपण व्हिडिओ स्टार्ट करू शकतो. मला कळतच नव्हतं ते ओपन कसं करायचं. ते स्टँड खाली 3 भाग आहे त्याचे, पण कसे ओपन करावं तेच समजेना. मी खूप प्रयत्न केला, खटाटोप करून बघितला, पण मला काही ते जमेना.
मग थोड्या वेळाने मी काय केलं, खूप छान असं पार्सल होतं. अरे देवा, मग मी काय केलं, नंतर व्हिडिओ कट करून मग परत ओपन करून बघितलं आणि नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की ते ओपन कसं होत आहे. हे बघा, असं ओपन होत ते, असं ओपन खूप असं लांब, खूप त्याची जी उंची होती खूप अशी लांब होती. बापरे, मी बघून तर आश्चर्यचकित झाली. एवढी खूप मोठी हाईट होती त्याला. आणि नंतर त्याला तीन फोल्डमध्ये असं तीन भाग होतात त्याचे खालून. हे बघा, असं ओपन होतं ते आणि असं खाली ठेवलं की ते असं पसरलं जातं आणि आपलं फोन स्टँड फायनली उभं राहतं. हे बघा, मी पूर्ण त्याची वाली कंप्लीट डिटेल सांगत आहे की किती उंच असू शकेल हे स्टँड. असं बंद पण होतं, छोटं पण करता येतं आणि मोठं पण करता येतं. आपल्याला पाहिजे तेवढी हाईट आपण देऊ शकतो. कमीत कमी हे 6.